सोबत गणेशजी वडके सरपंच, रणजित कदम सरपंच, राजाभाऊ नवले विभाग प्रमुख, गणेश खांडे सरपंच, महादेव पटेकर सरपंच, रईस शेख सरपंच, समीर बेग उपतालुका प्रमुख सह सर्व मान्यवरांच्या सहकार्याचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या हस्ते प्रवेश होतो.
मला काय बांधायची? <laughs> फक्त 2 मिनिट साहेब बोलू द्या, म्हणजे काय होईल थोडं लोकांना. मी बोलतो. आज थांबा 2 मिनिट बोलू द्या, दादा बोलतील ना.
पुंडलिक खांडे जे आपले जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेले आहे बीड जिल्ह्याचे,
माझा जन्म शिवसेनेत आहे, जन्मच आहे, फक्त 2-3 वर्ष मधले.
काही दिवस थोडंसं इकडे तिकडे गेले होते, परंतु आपल्याकडे म्हणतात ना, आपले जनावर असतात, सकाळी चालायला गेल्यानंतर
<laughs> नाही ना साहेब. संध्याकाळी
खेड्यातलं तसंच म्हणतात आणि संध्याकाळी खोट्यावर पण ते येतच असं, तसं ते खोट्यावर पण आलेले आहेत आपल्या शिवसेनेच्या. आणि म्हणून त्यांचं स्वागत करूया, त्यांना दोन शब्द बोलण्याची मी विनंती करतो, नंतर साहेब आपल्याला शुभेच्छा देतील.
मी सर्वप्रथम माननीय आपले सर्वांचे लाडके पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी मला पक्षप्रवेश दिला. सर्वप्रथम साहेब, मी 2000 ते 2025 ही माझी राजकीय जीवनाची सुरुवात ही मातोश्री आणि ठाकरे परिवार यांच्यापासूनच केलेली होती. 22 वर्षे मी शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि आपल्या माध्यमातून जिल्हा प्रमुख 5 वर्ष मी सतत काम केलं. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही घडामोडी घडल्या, मला पदावरून कमी करण्यात आला आणि त्यावेळेस साहेब आजारी होते, त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही साहेबाचा दोष नव्हता. खाली काय घडलं त्यावेळेस कोण नेते होते, काय होतं त्याच्यावर आज बोलायचे नको. ते आज इथं नाहीत, पण ज्यांनी काही माझं कारस्थान केलं ते गेलेलेच निघून. आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक पातळीच्या राजकारणामुळे मी कुठल्याही पद्धतीने साहेबावर 1% देखील नाराज नव्हतो, परंतु स्थानिक पातळीमध्ये एका महिन्यात 2 तलवारी बसत नसल्यामुळे मला नाईलाज असतो, मला 2-3 वर्ष बाहेर जावं लागलं. पण ज्यावेळेस ज्यांना साहेबांनी मला काढून जिल्हा प्रमुख केलं ते शिंदे गटात आले, त्याच दिवशी साहेब मी माझ्या पदाचा, जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला. मी पदाचा, सत्तेचा काही मोह बघितला नाही. मी राजीनामा त्याच दिवशी दिला की ज्या दिवशी अनिल जगतापचा शिवसेनेमध्ये शिंदे गटात प्रवेश झाला, त्या दिवशी मी वर्षा बंगल्यावर जाऊन माझ्या पदाचा मी राजीनामा दिला. आणि आज 1 वर्ष झालं कुठल्याही साहेब मी पक्षात गेलो नाही. आणि आज परत हे आमच्या या ठिकाणी सगळे शाखा प्रमुख आहेत, अनेक सरपंच आहेत, मी त्यांची यादी दिली, ती यादी या ठिकाणी वाचून देखील दाखवा, परत म्हणायला नको की ह्याचं नाव घेतलं ते तिथं नव्हता, त्याचं नाव घेतलं ते तिथं नव्हता, नंतर विरोधक हे करतात. त्यामुळे सगळे लोक आम्ही समोर उभा केले. आणि बीड जिल्ह्यातले शिवसेना साहेब परत ताकदीनिशी तुमचे म्हणजे जी पहिली शिवसेना होती, साही मतदारसंघ आपले होते, फक्त एक मतदारसंघ भाजपचा होता आणि हळूहळू जे भाजप गिळत गेलं आणि आपली जी ताकद कमी झाली साहेब, परत साही मतदारसंघावर आम्ही यांना हाताशी धरून शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही परत एवढंच एवढाच या प्रसंगी बोलतो. आणि साहेब, मी आपला एक शिवसैनिक म्हणून आयुष्यभर आपल्या सेवेत राहील, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला शब्द देतो, कारण इथं जास्त वेळ देणं योग्य नाही. साहेब आपलेच आहेत, आपण साहेबाला इतके वेळ त्यांचे उभा करणं मलाही आवडत नाही. पण साहेब, आता माझ्याकडून जरी काही चुका झाल्या असल्या तर आपण शेवटी आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण माफ करतात. आणि दादाच्या नेतृत्वाखाली मी आज समज अंबादास दादांनी मला साहेबाकडे घेऊन आले, तसं तर मी साहेबांच्या संपर्कात होतो, परंतु आपले नेतेपदी निवड केली दादाची आणि या दादाच्या माध्यमातून साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दादाच्या सहकार्याने आपण आज सगळेजण शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. मला एवढंच वचन द्या, उद्याच्या नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, गट तट आपण शिवसैनिक हेच पद मानून आपण ताकदीनिशी कामाला लागायचं, एवढं मला वचन द्या. मी या पलीकडे काय बोलत नाही, सगळ्यांनी वर हात करा आणि साहेबांना शब्द द्या की साहेब आम्ही ताकदीनिशी पहिल्यासारख्या बीड जिल्ह्यात शिवसेनेचा करू, एवढंच आश्वासन द्या. आणि साहेब, आज आम्हाला इथं सगळ्यांना मोठ्या प्रमाणात येता नाही आलं, आम्ही एक विनंती करतो आपल्याकडे, आम्हाला एक बीडला कार्यक्रम द्या. आणि तुम्ही म्हणजे एक तास या हेलिकॉप्टरने जा, आम्ही जास्त वेळ घेणार नाही, पण आम्हाला तुमची सभा आणि एक भव्य दिव्य मेळावा, भव्य दिव्य मेळावासाठी आम्हाला तुम्ही बीडला लवकरात लवकर तारीख द्या, एवढी या प्रसंगी मी आपल्याकडे एक विनंती करतो आणि मी माझं लांबलेला प्रस्ताव थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही 2 मिनिट बोला.
मला तर वाटतं कोणाला शिवबंधन पाडण्याची आवश्यकता नाही, तुम्ही शिवबंधनातच सगळे होते, त्यामुळे फार फॉर्मॅलिटी करण्याची गरज नाही. मी माननीय आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपल्याला
चट्टी कुठे
त्याला बांधायला लागेल
मार्गदर्शन करावं.
मला तर बांधावं लागेल ना, नाही नाही बांधावं लागत नाही, फोटो लागत नाही.
ते इकडे
एक एक
हा बोलल्यानंतर नाही नाही सोडणार, बिलकुल नाही सोडणार.
परत सोडणार नसेल तर बांधतो.
आता सर्वस्व साहेब तुम्हीच आमचे, बघा तुम्ही आता. त्यामुळे मला ना आम्ही शिवसैनिक हेच आमच्यासाठी पद मोठे आता. साहेब त्यावेळेस माझा काही दोष नव्हता सोडायला, तुम्हाला माहिती सगळं. आणि मी पुन्हा दुसरा झेंडा घेतला नाही अजून हातात 25 वर्षात, भगवा झेंडा आहे काय.
ठीक आहे, एक वर्ष परीक्षा बघितली मी मुद्दाम.
एक मिनिट, आजचे आमचे साहेब तुम्ही नाव घे फक्त लोकांना साहेब.
कुंडलिक खांडे यांच्या माध्यमातून यांच्या किशोरप्पा कालकोटे, कुठे किशोरप्पा?
सरपंच संघटना आहे आपली, मला शिंदेने सरपंच संघटना करायला लावली होती, तर त्याच्या माध्यमातून अनेक सरपंच एक सांगायचं राहिलं दादा, एकच मिनिट, एक विसरलो मी, एकच मिनिट.
गणेश घोडके.
आपली सरपंच संघटना आहे आणि या सरपंच संघटनेच्या माध्यमातून मराठवाड्यातले सगळे जिल्हा प्रमुख सरपंच संघटनेचे मी साहेबांकडे आणणार आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये आमचे साहेब जवळपास 450-500 सरपंचाचा ग्रुप आहे, त्यांचा देखील एकत्र आम्ही मेळावा घेऊ नंतर.
ठीक.
हा, कारण की सरपंच संघटनेचं आम्ही गेली 2 वर्षापासून महाराष्ट्रात काम करतोय. मी संस्थापक अध्यक्ष म्हणून त्याची जबाबदारी माझ्याकडे. ही सगळी संघटना मी साहेबाच्या मागे उभा करणार.
आज कुंडी खांडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गाने किशोरप्पा काळकुटे, गणेश गोडके, रणजित कदम, राजाभाऊ नवले, गणेश खांडे, महादेव कडेकर, रईस शेख, समीर बेग, वैभव शिंदे, विकास गोडके, रोहिदास गोरे, जुनैद शेख, एकनाथ दादा खांडे, राहुल साळुंके, मुजीब शेख, पांडुरंग गोरे, कैलास रस्ते, कल्याण गाडे
चला मेळावा द्या आम्हाला, इतका सुंदर कार्यक्रम आहे. सगळे प्रमुख लोक, सगळे.
आणि आणखी 3-4 पानं भरलेले, या पानावर लिहिलेले सगळे, या सगळ्यांना आज शिवसेनेत प्रवेश देण्यात येत आहे. मी माननीय पक्षप्रमुखांना विनंती.